सुरुवात करूया ह्या क्षणाच्या सगळ्यात मोठ्या बातमीनं. kolkata rape murder प्रकरणी I M एनं देशव्यापी संप पुकारलेला आहे. राज्यातील खासगी रुग्णालयातील ओपीडी सुद्धा बंद आहेत. या संपाला सुरुवात झालेली आहे. ओटी सेवांवर सुद्धा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तातडीच्या सेवा मात्र सुरू राहणार आहे. कोलकाता आरजी कर वैद्यकीय महाविद्यालयातील दुसऱ्या वर्षाला शिकणाऱ्या विद्यार्थिनीवर अत्याचार आणि तिची हत्या केल्याच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशन म्हणजेच I am एनं एकदिवसीय देशव्यापी सेवा बंद संप पुकारलाय. हा संप पुण्यासह संपूर्ण राज्यात सुरू आहे. या दरम्यान खासगी रुग्णालयातील तातडीच्या सेवा वगळता बाह्यरुग्ण विभाग ओपीडी बंद राहणार आहे. तातडीच्या नसलेल्या शस्त्रक्रिया पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. तर आपण बघतोय की आता या देशव्यापी संपाला सुरुवात झालेली आहे. I am एनं देशव्यापी संप पुकारलाय. चोवीस तासांचा हा संप. अत्यावश्यक सेवा वगळता ओपीडीज बंद राहणार आहेत. खासगी रुग्णालयातील तातडीच्या सेवा वगळता बाह्य रुग्ण विभाग ओपीडी बंद राहणार आहे. तातडीच्या नसलेल्या शस्त्रक्रियाही पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. तर आपण राज्यातली परिस्थिती घेणार आहोत. विशेषतः मुंबई आणि नाशिकमध्ये सध्या काय परिस्थिती आहे याचा आढावा आपण घेऊया. सगळ्यात आधी आपण जाणार आहोत मुंबईला. मुंबईहून जुई जाधव आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेले आहेत. जुई, संपाला सुरुवात झाली असं कळत आहे, काय अपडेट्स द्याल?
अगदीच सौरभ, कोलकातामध्ये जो प्रकार घडला त्याचा निषेध करण्यासाठी राज्यभर सगळे जे डॉक्टर्स आहेत, हॉस्पिटल आहेत, ते काम बंद आंदोलन करत आहेत. मी सध्या उभी आहे जे जे रुग्णालयामध्ये आणि जे जे रुग्णालयाबाहेरची परिस्थिती आहे. सर्व जे डॉक्टर्स आहेत ते काम बंद आंदोलन करत आहेत. इथे I am एने सांगितलं आहे की एक दिवसाचं हे काम बंद आंदोलन असणं गरजेचं आहे, कारण का जो काही प्रकार घडला आहे तो अत्यंत गंभीर आहे आणि त्या महिलेला न्याय मिळण्यासाठी हे काम बंद आंदोलन करण्यात आलं आहे. सकाळी सहा वाजल्यापासून ते उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत हे काम बंद आंदोलन असणार आहे. तिथे आपल्यासोबत काही डॉक्टर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमक्या त्यांच्या काय भावना आहेत. काय सांगाल, काम बंद आंदोलन करतायत, कशा प्रकारे प्रतिक्रिया द्याल, कारण का जो प्रकार घडलाय तो अत्यंत गंभीर आहे.
सेंट्रल मार्टतर्फे पूर्ण महाराष्ट्रभर तेरा तारखेपासून हा हे आंदोलन चालू आहे. या या आंदोलनामध्ये आम्ही कामबंद आंदोलन करतोय, ज्यामध्ये ओ पी डी सर्व्हिसेस आणि इलेक्ट्रिक सर्व्हिसेस बंद आहेत. ज्या इमर्जन्सी सर्व्हिसेस आहेत, रुग्णसेवेला बघून इमर्जन्सी से सर्व्हिसेस त्या ठिकाणी चालू ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि या आंदोलनात आमची प्रामुख्याने केंद्र सरकारकडे मागणी आहे की आम्हाला आमच्या आम त्या पीडितेला न्याय मिळाला पाहिजे, आमचा आमचा जो हक्क आहे तो आम्हाला मिळालाच पाहिजे, क कामाच्या ठिकाणी सुरक्षित सुरक्षितता मिळालीच पाहिजे. या प्रकारच्या विविध मागण्या घेऊन आम्ही हा संप हा संप आणि हे आंदोलन चालू ठेवलेलं आहे.
एक महिला म्हणून तुम्ही काय सांगाल, महिला खरंच सुरक्षित आहेत काय राज्यामध्ये?
एक महिला सुरक्षित है क्या ये राज्य में?
आपको लगता है? नहीं, ये सिर्फ डॉक्टर की बात नहीं है. आप देखते गए तो पिछले एक हफ्ते में कितने इंसिडेंट्स हुए, कितने इंसिडेंट्स बाहर आए. ये सिर्फ एक डॉक्टर की बात नहीं है. छोटी बच्ची से लेके बड़ी उम्र तक, बड़ी औरत तक कोई भी यहाँ पे सेफ नहीं है. जो बंगाल पे इंसिडेंट हुआ, जो उसकी state like C M, health minister, वो सब भी एक महिला है, but the comments she passed, they are very disheartening. वो बोलती है, like, if I am not wrong, the thing I read, she said like male और फीमेल के इंटरेक्शंस वेरी फ्रीली हो रहे हैं, इसलिए ये घटना हो रही है. Is this a way to comment? We are we are now at the point of celebrating seventh, eighth Independence Day. Being a minister, she might have encountered many males. Like, अगर तुझे लगता है ये देश if we freely interact महिलाओं के लिए सेफ नहीं है, what were you doing until this incident was happening? You know, you yourself know, being a woman, if it is not safe, where were the laws brought then? Where were the actions taken for that then? This is very shameful.
निश्चितच सौरभ, आपण इथे पाहतोय की डॉक्टर्स आंदोलन करत आहेत. आपण अजूनही काही डॉक्टरांसोबत संवाद साधू की नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घेऊयात. अ, काय सांगाल तुम्ही, हे जे आंदोलन सुरू आहे त्याचा परिणाम रुग्णांवरती तर होणार नाही का? कारण का काम बंद आंदोलन करताय तुम्ही?
अ, आम्ही जे एमर्जन्सी सर्व्हिसेस आहे, आपत्कालीन सुविधा सर्व चालू ठेवलेल्या आहेत, तर त्यामुळे त्या त्यांना तर याचा काही परिणाम होणार नाही.
अ, तू काय सांगशील, एक डॉक्टर म्हणून या सगळ्या प्रकाराकडे कसं पाहतोस? कारण का जो प्रकार घडला आहे तो गंभीर आहे, त्याचा निषेध करताय, काय डॉक्टर म्हणून प्रतिक्रिया आहे?
मैम, डॉक्टर में बहुत आक्रोश है, क्योंकि ये जो हुआ ना, हमारे जो आंदोलन थी ना, वो चालू किए हुए, क्योंकि जो जो एडमिनिस्ट्रेशन था उन्होंने जिस तरह से हमें कुचलने की कोशिश करी, न्याय दिलाना एडमिनिस्ट्रेशन का काम है, यहाँ तो हमारी आवाज़ को दबाया जा रहा है, कुचलने की कोशिश की है. इस तरह से जब देश में पंद्रह अगस्त के दिन आज़ादी मना रहे थे, तब आरजेकर मेडिकल कॉलेज में गुंडों ने जिस तरह से तोड़फोड़ की, डिस्ट्रॉय एविडेंस डिस्ट्रॉय की कोशिश की, तो इसलिए डॉक्टरों में इतनी आक्रोश है. ये पंद्रह तारीख से जो घटना थी वो शर्मनाक है. पूरी देश के देश की जनता को जानना चाहिए जो हमारे साथ हो रहे हैं, किसी भी महिला क्या किसी भी बेटी के साथ हो सकता है.
निश्चित
कृपया आए, मुझे मीडिया से बहुत विनम्र है कि हमारे वॉइस को एम्पलीफाई करें. धन्यवाद.
निश्चितच सौरभ, आपण पाहतोय डॉक्टरांचा जो आक्रोश आहे तो दिसून येत आहे, कारण का जो प्रकार घडलाय कोलकातामध्ये त्याच्या विरोधामध्ये हे सगळे डॉक्टर आंदोलन करत आहेत आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहणार आहे. मात्र अत्यावश्यक सेवा सुरू आहेत, रुग्णांचे हाल होणार नाहीत याची देखील शाश्वती या डॉक्टरांनी घेतली आहे. सौरभ.
निश्चितच जुई, आपण आता जाणार आहोत नाशिकला. किशोर बेलसरे आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत, त्यांच्याकडनं अपडेट्स घेऊया. किशोर, काय सांगाल, मुंबईत तर आपण बघतोय डॉक्टर संपावर आहेत, तर निदर्शनं सुरू आहेत, नाशिकमध्ये सध्या नेमकी काय परिस्थिती आहे?
नाशिकमध्ये केवळ आजच नाही हे निषेध हा गेल्या नऊ ऑगस्ट पासून सुरू आहे. निवासी डॉक्टरांनी देखील या ठिकाणी निषेध केला होता. मात्र जे ना महाराष्ट्राचे मुख्य संघटना इंडियन मेडिकल असोसिएशन त्यांनी देखील नाशिकचे जे मुख्य डॉक्टर आहेत, सगळं एम डी असो, सगळं फिजिशियन असो किंवा मेडिकल मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी असो, आपण बघू शकतो की त्यांनी हा मोर्चा काढलेला आहे. हा संपूर्ण मोर्चा आपण मागे बघू शकतो, नेहरू गार्डन परिसरात, शालीमारच्या ह्या परिसरात काढलेला आहे आणि हा मोर्चा थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे आणि हा निषेध आहे, परंतु हा शांततेचा मोर्चा आहे. यामध्ये त्यांनी कोणत्याही प्रकारच्या घोषणा न देण्याचं ठरवलेलं आहे, कारण हा निषेधच त्या कलकत्ता या ठिकाणी ज्या पद्धतीने त्या महिला डॉक्टरवर अत्याचार झालेले आहेत आणि तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, तिचा हा निषेध आपल्याला बघायला मिळतोय. आपल्याबरोबर मेडिकल असोसिएशनचे इथले अध्यक्ष आहेत संकलेचा डॉक्टर. सर, कशा पद्धतीचा आपला मोर्चा असेल आणि काय मागणी आहे आपल्या?
नऊ ऑगस्ट रोजी कलकत्ता इथे एका महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. अत्यंत घृणास्पद अशा या घटनेचे पडसाद देशभर उमटले आहेत आणि सर्व डॉक्टरांमध्ये देशभरातल्या संतापाची लाट निर्माण झालेली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनने आज या निमित्ताने देशव्यापी बंद पुकारला आहे आणि आज सकाळी सहा वाजेपासून तर उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत सर्व रुग्णसेवा या स्थगित केलेल्या आहेत. इमर्जन्सी सर्व्हिसेस अर्थातच चालू राहणार आहेत. डॉक्टरांवरील जे वाढते हल्ले आहेत ते रोखण्यात यावेत आणि त्यासाठी एक स्ट्रॉंग सेंट्रल ॲक्ट करण्यात यावा अशी इंडियन मेडिकल असोसिएशनच्या डॉक्टरांची मुख्य मागणी आहे. पीडितेच्या जे नराधम आहेत त्यांना लवकरात लवकर शिक्षा करण्यात यावी ही देखील आमची मागणी आहे.
निश्चित
आणि जे रेसिडेंट डॉक्टर्स आहेत, जे पदव्युत्तर शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत, त्यांच्या सोयीसुविधा देखील नीट करण्यात याव्यात अशी इंडियन मेडिकल असोसिएशनची मुख्य मागणी आहे.
सौरभ, यामध्ये काही महिला डॉक्टर देखील आहेत, त्या देखील इथे बोलू इच्छितात, कारण महिला महिलेवर तो अत्याचार झालेला आहे. काय सांगाल मग?
एका शिक्षण घेणाऱ्या डॉक्टर महिलेवर अत्याचार झालेला आहे आणि कुठल्याही प्रकारची कारवाई नंतर घेण्यात करण्यात आलेली नाही आणि जे काही पुरावे होते ते सगळे हे नष्ट करण्याचा जो प्रयत्न झाला हे कृत्य अतिशय घृणास्पद आहे आणि त्यासाठी आम्ही सगळ्या महिला डॉक्टर आणि इतर डॉक्टरांनी आज शांततेने बंद पुकारला आहे आणि ह्यासाठी काहीतरी कायदा व्हावा आणि तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा कायदा व्हावा आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कायद्याची अंमलबजावणी त्वरित व्हावी अशी आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
निश्चितच
आणि प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा महिला डॉक्टर ड्युटीवर असतील तर त्यांच्याबरोबर एक वॉचमन असावा ही विनंती.
सौरभ, आज यांना हा दिवसभर हा हा बंद बंद आहे आणि इमर्जन्सी जर काही रुग्ण असतील तर तेच घेण्याचे ठरवलेले आहे, परंतु आज सकाळी सहा वाजेपासून तर उद्या सकाळी सहा वाजेपर्यंत त्यांचा हा पूर्णपणे बंद आहे.
निश्चित अगदी
कुठल्याही प्रकारचे हॉस्पिटल किंवा क्लिनिक सुरू राहणार नाही. सौरभ.
निश्चितच किशोर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ आणि जुई तुमच्याकडून सुद्धा. दोघांचे मनपूर्वक धन्यवाद.